सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
शेतकऱ्यांना सशक्त करण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजनेचे कडाव येथे आयोजन. कर्जत तालुक्यातील कडाव येथे शेतकऱ्यांच्या सशक्तीकरणासाठी व त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र व राज्य शासनाच्या संयुक्त विद्यमानाने तयार करण्यात आलेल्या ॲग्रीस्टॅक योजनेच्या अंमलबजावणीस सुरुवात झाली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना डिजिटल तंत्रज्ञानाचा लाभ मिळणार असून त्यांचा शेतीशी संबंधित अनेक सुविधा पारदर्शक पद्धतीने उपलब्ध होणार आहेत. कडाव तलाठी कार्यालय आयोजित शेतकरी मेळाव्यात उपविभागीय अधिकारी प्रकाश संगपाळ यांच्या हस्ते शेतकऱ्यांना फार्मर आयडीचे वाटप करण्यात आले. यावेळी त्यांनी सांगितले की फार्मर आयडीमुळे शेतकऱ्यांना एक ओळख मिळेल आणि शासनाच्या विविध योजनांचा थेट लाभ घेता येईल. कर्जत अप्पर तहसीलदार दुर्गा देवरे यांनीही कार्यक्रमाला उपस्थित राहून शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन केले. त्यांनी सांगितले, ॲग्रीस्टॅक ही योजना शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त असून ती त्यांच्या जीवनात मोठे परिवर्तन घडवून आणेल. ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकऱ्यांना पीक विमा, कर्ज, PM किसान योजनेचा थेट लाभ इत्यादी सुविधा मिळणार आहेत. हवामानाची अचूक माहिती, मृदा आरोग्य तपशील, बाजारभाव आणि पिकांबाबत सल्ला मार्गदर्शन या सेवा डिजिटल पद्धतीने उपलब्ध होतील. मेळाव्याचे आयोजन मंडळ अधिकारी संतोष जांभळे व त्यांची टीम यांनी केले. कर्जत तालुक्यात 7 ठिकाणी अशा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या योजनेअंतर्गत महसूल विभागातील अधिकारी व तलाठी गावोगावी कॅम्प आयोजित करून शेतकऱ्यांना फार्मर आयडी तयार करण्यासाठी प्रोत्साहित करत आहेत. कडाव येथील मेळाव्यास पंचक्रोशीतील शेकडो शेतकरी उपस्थित होते. यावेळी तलाठी दत्ता ठोकळ, विलास मिरगणे, प्रवीण गवई, मीना कालिंदर निमसे व कोतवाल तळपे यांचा विशेष सहभाग होता. ॲग्रीस्टॅक ही योजना शेतकऱ्यांना आधुनिक शेतीकडे नेणारी आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या समृद्ध करणारी आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी लवकरात लवकर महा ई सेवा केंद्रावर जाऊन आपले फार्मर आयडी तयार करावेत.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी कडावमध्ये आमच्या शेतकरी बांधवांसाठी एक चांगला स्तुत्य असा उपक्रम राबवलेला आहे. ॲग्रीस्टॅक जी मोहीम आहे, शेतकऱ्याला ओळखपत्र, शेतकरी म्हणून त्याला त्याचं ओळखपत्र देणं असा शासनाचा एक अभिनव प्रकल्प आहे. आपण पाहतो की कुठलाही कर्मचारी असेल, अधिकारी असेल, कुठल्याही संस्थेचा प्रतिनिधी असेल तर त्याचं एक ओळखपत्र असतं. त्या ओळखपत्राप्रमाणे तो व्यक्ती त्या संस्थेचा कर्मचारी आहे, अधिकारी आहे, पदाधिकारी आहे याची माहिती होते. शेतकरी असा हा आमचा एवढा मोठा घटक आहे की देशाची जवळजवळ 65 ते 70% क्षेत्र आणि जनगणना व्यापली असताना सुद्धा आपण यापूर्वी बघत होतो की प्रत्येक ठिकाणी गेलं तर त्याची अशी स्वतःची अशी काही ओळख नव्हती. एक नागरिक म्हणून त्याच्याकडे ओळख, इलेक्शनचं ओळखपत्र आहे, आधार कार्ड आहे, पण तो शेतकरी आहे आणि शेतकरी म्हणून त्याच्या काही वेगळं वेगळं ओळखपत्र असावं. ती ओळखपत्र भविष्यात पुढे जाऊन, जसं की आपण बघितलं आपलं आधार कार्ड बऱ्याचशा ठिकाणी लिंक केलेलं असतंय, यापुढे जाऊन सगळे आपले व्यवहार असतील काय असतील ते आधार कार्डला लिंक होतील. तसेच आमच्या शेतकरी बांधवासाठी शेतकरी म्हणून त्या गावातला एक नागरिक म्हणून ज्या ज्या शासनाच्या योजना येतील त्या शासनाच्या योजना एकत्रितपणे किंबहुना त्याचं त्या ओळखपत्राशी जर त्या जोडल्या गेल्या तर पुन्हा पुन्हा जे आपण काम करत असतो की प्रत्येक ठिकाणी गेलं की पुन्हा ती कागदपत्र द्या, प्रत्येक ठिकाणी दिलं की पुन्हा ते प्रक्रिया पूर्ण करा, हे टाळण्यासाठी शासनाने जर शेतकऱ्याला हे ओळखपत्र जर आपण दिलं गेलं तर त्या गावाचा डाटा पण तयार होईल की आमच्या गावामध्ये एवढे शेतकरी एवढे ओळखपत्र धारक आहेत. त्याप्रमाणे त्या विशिष्ट शेतकऱ्याचं यापुढे जी काही असणारी वेगळ्या स्कीममधलं अनुदान असेल, वेगळ्या स्कीममध्ये तो बसतो किंवा नाही याची खातरजमा करणे असेल, किंवा त्याच्या त्या ओळखपत्राच्या आधारे आणि त्याच्यावर असणारे त्याच्या अनुषंगिक माहितीच्या अधिकारे हा नेमका कुठल्या योजनेमध्ये हा व्यक्ती बसतोय याची खातरजमा झाल्यानंतर शासनाच्या विविध विभागाला आणि पर्यायाने शेतकऱ्याला एक सहज सोपी असं काहीतरी माध्यम उपलब्ध होणार आहे की ज्यायोगे ह्या योजना शेतकऱ्यापर्यंत पोहोचणे, त्यांना रास्त लाभ देणे हा त्याचा मूळ उद्देश आहे. आणि याचाच भाग म्हणून आपण की ज्या ठिकाणी प्राथमिक सोयी उपलब्ध आहे, जसं की आपल्या कडावला आता या ठिकाणी आपण बसलं तर इथं नेटची सोय आहे, किंबहुना आम्ही 4 कॉम्प्युटरची सोय करू शकतोय, 4 ऑपरेटरची सोय करू शकतोय, काही लोक आले तर त्यांना बसण्याची सोय करू शकतोय आणि अशी जागा आयडेंटिफाय करून त्या ठिकाणी बोलवून आपण कॅम्प घेऊन त्या कॅम्पच्या माध्यमातून त्यांचं रजिस्ट्रेशन पूर्ण करून घेणे आणि त्यांना ओळखपत्र करून देणे अशा प्रकारचा आपण हा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. या निमित्तानं आपण इथं आलेलं आहे आणि आपलं हे स्वतःचं काम जे आहे किंबहुना शासनानं जे घेतलेलं हाती घेतलेलं काम आहे ते घेण्यासाठी आपण हातभार लावत आहात, त्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. ह्या अशा प्रकारच्या योजना आपल्या सर्वांच्या गावातील शेतकऱ्यांच्या सहकार्यानेच अधिक यशस्वीरित्या चांगल्या पद्धतीने तळागाळात पोहोचवण्यासाठीच आपण सर्वांनी एकत्रित प्रयत्न करूया. या ठिकाणी आमचे सर्व तलाठी मंडळी आहे, जे मंडळ अधिकारी आहेत, त्यांचे जो इतर स्टाफ आहे, आमचं CVC सेंटरमधले जे ऑपरेटर आहेत, कर्मचारी आहेत आणि हे गावकरी जे लोक आहेत यांनी या ठिकाणी जागा उपलब्ध करून हे लोकांना सहकार्य करून या ठिकाणी कार्यक्रम आयोजन केलेला आहे. या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो.
केंद्र शासनाने शेतकरी बांधवांसाठी एक डिजिटल योजना ॲग्रीस्टॅक हे ॲप आपल्यासाठी उपलब्ध करून आणि आता प्रकल्प सुरू केलेला आहे. त्यासाठीच कडाव येथे शिबिराचे आयोजन केलं आहे. कर्जत तालुक्यात विविध ठिकाणी 7-8 ठिकाणी काय शिबिरांचे आयोजन केलेले आहे. शेतकरी बांधवांनी याचा खूप जास्त लाभ घ्यावा आणि ह्या प्रकल्पातून, ह्या योजनेतून शेतकऱ्यांना बरेच खूप सारे फायदे होणार आहेत, खूप सारे उपक्रमांचे, योजनांचे लाभ मिळणार आहेत आणि ह्या गोष्टीची अधिकाधिक माहिती तुम्हाला ॲपच्याद्वारे आणि अन्य प्रसिद्धी माध्यमांच्याद्वारे देखील मिळणार आहेत. शेतकऱ्यांचे आयडीतून त्यांना थेट लाभ मिळणार आहे. त्या आयडीचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. आता कुठल्याही आधार कार्ड किंवा कुठल्याही किसान कार्डच्या जास्त प्रक्रियेतून विलंब जी प्रक्रिया करते त्याच्यातून सुलभ आणि फास्ट प्रक्रिया आपल्याला ह्या योजनेतून मिळणार आहेत. तसेच या शिबिराचे आयोजन आपण कॉमन सर्व्हिस सेंटर्स CSC म्हणतात तिथे आपण करून दिलेलं आहे. तिथे शेतकऱ्यांनी येऊन आपलं ID create करावं आणि अनेक विविध ह्या योजनेद्वारे विविध मार्गांनी आपल्या शेतीसाठी लागणारे पीक कर्ज म्हणा किंवा विविध जे आपल्याला शेतीसाठी भेटतात त्याचा तुम्ही लाभ घ्यावा, ही सगळ्यांतर्फे कर्जत तालुका व महाराष्ट्र शासनातर्फे विनंती आहे शेतकऱ्यांना. आपण ॲग्रीस्टॅक या योजनेसाठी 2 दिवसासाठी शिबिर आयोजित केलेले आहे. 11 ते 5 वाजेपर्यंत शिबिराचे आयोजन असणार आहे. आज आणि उद्या शिबिर असणार आहे. अधिकाधिक शेतकऱ्यांनी ह्या योजनेचा लाभ घ्यावा ही विनंती.
शेतकऱ्यांना सशक्त व समृद्ध बनवण्यासाठी केंद्र शासन व राज्य शासन यांच्या संयुक्त विद्यमानाने ॲग्रीस्टॅक ही एक क्रांतिकारी संकल्पना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज अंमलात येत आहे. आमचे उपविभागीय अधिकारी आदरणीय सकपाळ सर तसेच तहसीलदार धनंजय जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनातून आज आम्ही कडाव मंडळामध्ये कडाव ह्या गावी शेतकऱ्यांचा कॅम्प आयोजित केलेला आहे. प्रथम ॲग्रीस्टॅक म्हणजे काय, तर ॲग्रीस्टॅक म्हणजे शेतकरी माहिती संच, हंगामी पीक माहिती संच, भूसंदर्भीय भूभाग माहिती संच याची निर्मिती म्हणजे ॲग्रीस्टॅक आहे. ह्या ॲग्रीस्टॅकमधून प्रत्येक शेतकऱ्याला आपण एक आयडेंटिटी कार्ड देणार आहे, त्याला फार्मर ID म्हणून म्हणतात आणि ह्या आय कार्डमुळे शेतकऱ्यांना अनेक फायदे मिळणार आहे. ते दोन प्रकारामध्ये मोडले जातील. साधारणतः एक डिजिटल सेवा आहे आणि एक माहिती सेवा आहे. तर डिजिटल सेवामध्ये शेतकऱ्यांना PM किसान DBT पोर्टलवर त्यांना लाभ मिळणार आहे, प्रत्यक्ष त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. नंतर पीक कर्ज डिजिटल माध्यमातून मिळणार आहे, पीक विमा मिळणार आहे, तसंच MSP देखील त्याचा लाभ मिळणार आहे. तसंच माहिती सेवेमध्ये त्यांना येणाऱ्या वेळोवेळी असणाऱ्या हंगामाची सूचना संबंधित शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. नंतर दुसरे आपले मृदा आरोग्याच्या बाबतीत माहिती दिली जाणार आहे. शेतकऱ्यांना वेळोवेळी बाजारपेठेमध्ये काय बाजारभाव चाललेले आहे याची माहिती देणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी त्यांचा फार्मर ID हा करून घेणं फार अनिवार्य आहे. ह्याच्यासाठी सदासेवेशी तत्पर म्हणतात तसं आमचं महसूल विभाग आहे. आज आम्ही प्रत्येकाच्या म्हणजे गावोगाव कॅम्प घेऊन संपूर्ण तालुक्यामध्ये आज 7 ठिकाणी कॅम्पचे आयोजन केलेलं आहे. आजचा हा कडावचा जो कॅम्प शेतकऱ्यांसाठी लावलेला आहे तो आज आणि उद्या कॅम्प स्वरूपात आहे. नंतर आम्ही गावोगावी जाऊन प्रत्येकाचा ID तयार करणार आहे. त्या ID तयार करण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा एक आधार कार्ड द्यावं लागणार आहे आणि एक मोबाईल नंबर की जो आधार कार्डाशी संलग्न आहे असा मोबाईल नंबर हा संबंधित CST centre म्हणजेच महाई सेवा केंद्रावर येऊन संबंधित शेतकऱ्यांनी दिलं तर त्याचं आयडेंटिफिकेशन झाल्यानंतर त्यांना एक फार्मर ID मिळणार आहे. का ह्या फार्मर IDमुळे शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये फार मोठी असं आनंदमय आणि त्यांना सुखसोयी मिळणार आहेत. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला हे फार्मर ID घेणं हे अनिवार्य आहे आणि त्यांच्या मदतीसाठी आम्ही सगळेजण तलाठी मंडळी, मंडळ अधिकारी कार्यरत आहोत. धन्यवाद.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.